श्रीकृष्ण जन्माष्टमी सणाला हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. या शुभ दिवशी भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला. धार्मिक मान्यतेनुसार या शुभ प्रसंगी भाविक उपवास करतात आणि भावनिक पूजा करतात. हिंदू कॅलेंडरनुसार यावर्षी जन्माष्टमी 26 ऑगस्ट रोजी साजरी केली जाणार आहे. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तुम्हा सर्वांना जन्माष्टमीच्या आणि चौथ्या श्रावणी सोमवाराच्या खूप साऱ्या शुभेच्छा. 26 ऑगस्ट 2024 श्रावणाचा चौथा सोमवार आणि याच दिवशी जन्माष्टमीसुद्धा आलेली आहे. हरी आणि हर यांची एकत्रित पूजा करण्याची संधी किंवा हा भाग्यवान दिवस आपल्या सर्वांना मिळालेला आहे. तर या दिवशी आपण काय करावे, काय करू नये, पूजा करताना कोणत्या चुका टाळाव्यात, या सर्व गोष्टींची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओतून देणार आहे. आणि ज्यांना अगदी म्हणजे सूतक वगैरे असेल, मासिक धर्म असेल किंवा काही विशिष्ट असं कारण असेल की ज्यामुळे पूजा करणं किंवा उपवास करणं यापैकी काहीच जमलं नाही, तर अशा सर्वांनी या दिवशी काय करावं हे सुद्धा तुम्हाला याच व्हिडिओत माहिती होईल. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, यंदा म्हणजे 2024 या वर्षामध्ये श्रावणाच्या चौथ्या सोमवारी मध्यरात्री 12 वाजेपासून साधारणतः 0:45 वाजेपर्यंत आपल्याला बाळकृष्णाच्या जन्माची पूजा करायची आहे. आपण या सणाला गोकुळाष्टमी, कृष्ण जन्माष्टमी या नावांनी ओळखतो. तर नक्की आपण पूजा करायला हवी. यंदाच्या वर्षी आपल्याला 45 मिनिटांचा मुहूर्त मिळालेला आहे, तर मग तेवढ्या वेळेत आपण पूजा करून घ्यायची. दिवसभरामध्ये आपल्याला काय काय तयारी करावी लागते ती सगळी करून ठेवायची. त्याचबरोबर हा जो उपवास असतो तो तुम्हाला दिवसभर करायचा असतो. तुम्ही वर्षभर एकाही एकादशीचा उपवास समजा करत नसाल, पण श्रीकृष्ण जन्माष्टमी जर तुम्ही केली तर तुम्हाला वर्षभराच्या 24 एकादशी केल्याचं पुण्य मिळतं. त्यामुळे ज्यांनी अजूनपर्यंत कधीही जन्माष्टमीचा उपवास केलेला नाहीये त्यांनी उपवास अवश्य करा. आणि ज्यांना उपवास करायचा नाही, फक्त पूजा करायची आहे, तसं केलं तरीसुद्धा चालतं. तर बाळकृष्णाच्या जन्माची पूजा त्याच्या घरी होते. तर हे केल्यानं काय होतं ते बघा.
आपल्या घरामध्ये समजा सतत क्लेश कलह होत असतील, भांडणं होत असतील, प्रत्येक घरामध्ये छोट्या मोठ्या कुरबुरी असतात, पण काही घरांमध्ये या गोष्टींमुळे अजिबात सुख लाभत नाही असंही घडतं. तर तुम्ही कृष्ण जन्माष्टमीची पूजा अगदी मनोभावे करून बघा. तुमच्या घरांमध्ये एकमेकांबद्दलचं जे काही प्रेम आहे सदस्यांमधलं, तर ते सुद्धा वाढीस लागेल. घरातील लहान मुलाबाळांना सुद्धा यामुळे आनंद मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, काही घरी काही दाम्पत्यांना अजिबात संतान सुख नसतं. भरपूर प्रयत्न केलेले असतात पण संतान प्राप्ती काही होत नाही. आणि ज्यांना संतान प्राप्ती नाही त्यांचे एक दुःख आपण म्हणजे समजू शकतो की अशा दाम्पत्यावर काय स्थिती ओढवत असेल किंवा त्यांना काय वाटत असेल की आपल्याला सुद्धा एखादा का होईना मुलगा मुलगी काहीतरी पाहिजे होतं. तर तुम्ही बाळकृष्णांची या दिवशी मनोभावे सेवा करा. तुम्ही स्वतः जोडप्याने मिळून बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक करा, पाळण्यामध्ये बसवा. पाळण्याची दोरी तुम्ही पती पत्नी हातामध्ये धरून बाळकृष्णाच्या त्या पाळण्याला तुम्ही झोका द्या आणि मनापासून तुम्ही बाळकृष्णाकडे एवढेच मागा की आम्हाला एक का होईना तुमच्यासारखा पुत्र किंवा एखादी का होईना राधेसारखी कन्या मागतो. तर ते आपल्याला कधी मिळत नाही, असं कधीही होत नाही. म्हणजे आपण केलेली प्रार्थना कधीही वाया जात नाही. त्यामुळे मग बाळकृष्णाची ही पूजा आपण अवश्य करावी. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही गायीची सेवा करा. एखाद्या गोशाळेमध्ये जा, तिथे गायीसाठी किंवा गोशाळेमध्ये जे काही असतं म्हणजे बैल असतील, गाय असेल किंवा जेही प्राणी असतील छोटे मोठे, तर त्या सगळ्यांची तुम्ही सेवा करायची आहे. त्यांच्यासाठी चारा पाणी तुम्ही घेऊन जाऊ शकता किंवा मग चारा पाण्यासाठी तुम्ही तिथे पैसेसुद्धा दान करू शकता. जर तुमची इच्छा असेल तर त्याचबरोबर तुम्हाला जर तुमच्या घरी गायीची मूर्ती आणायची असेल तर तीही तुम्ही आणू शकता. पण गायीची मूर्ती आणताना ती कशी आणायची, तिच्यासोबत एक छोटंसं तिचं बछडंसुद्धा असलं पाहिजे, म्हणजे वासरूसुद्धा असलं पाहिजे. अशा पद्धतीची गायीची मूर्ती तुम्ही आणायची, जेणेकरून एकादशी असेल किंवा पुढे जाऊन वसुबारस येते, दिवाळीच्या वेळीसुद्धा तुम्हाला तिची पूजा करता येईल. त्याचबरोबर तुम्हाला जर काही अजून वस्तू घ्यायच्या असतील आपल्या या श्रीकृष्णाशी किंवा विष्णूंशी संबंधित शंख असेल, कासव असेल, तर या गोष्टीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तुळशीची माळा तुम्हाला घ्यायची असेल तर तीही तुम्ही या दिवशी घेऊ शकता. छोट्या छोट्या मुलांना तुम्ही या दिवशी बासरी देऊ शकता. खेळण्यांमध्ये खास करून मग तुम्हाला हत्ती, घोडा, त्याचबरोबर गाय यांसारखी खेळणी आणावी लागतील. तुम्ही अगदी लहानपणापासूनचा विचार जर करत असाल तर बघा, आपण गणपती असेल किंवा जन्माष्टमीचा सण असेल तर त्यावेळेस जी काही आरास करायचो त्यामध्ये ही खेळणी असायचीच म्हणजे असायचीच. तर त्याचासुद्धा काहीतरी अर्थ होता.
आपले जे श्रीकृष्ण होते ते तर गोपालक होते. ते गोकुळ नगरीमधील आपल्या सवंगडांबरोबर गाईगुरं पाळायला जायचे, त्यांची सेवा करायचे. म्हणूनच श्रीकृष्णांचा आपण आजही फोटो, मूर्ती जे काही बघतो तर त्यांच्या पाठीमागे तुम्हाला गाईगुरं दिसतील. तर मग तुम्ही सुद्धा जन्माष्टमीच्या निमित्ताने ही खेळणी आणू शकता आणि पूजा वगैरे झाल्यावर तुमच्या घरातील लहान मुलांना खेळण्यासाठी किंवा मग तुम्ही जन्माष्टमीच्या निमित्ताने तुमच्या घरी अजून कोणाला बोलवलेलं असेल, लहान मुलं बाळं असतील त्यांमध्ये, किंवा बाहेर जरी तुम्ही गेलात तर बरीच अशी लहान मुलं बाळं आपल्याला दिसतात, तर त्यांनासुद्धा ती भेट म्हणून देऊ शकता. कधी कधी काय होतं, आपल्या घरातील लहान मुलाबाळांना आपण भरपूर काही खेळणी आणतो, पण काही खेळणी अर्थपूर्ण नसतात. म्हणजे उगीचच आता काही पण निघाली आहेत खेळणी म्हणून आपण घेऊन येतो, पण ही जी खेळणी आपण त्यांना जर देऊ केली, हत्ती घोडा, तर मग त्यांना प्राण्यांची सुद्धा ओळख होते, यामुळे होईल. आणि काही काही मुलं आपण बघतो, लहान मुलं बाहेर रस्त्यावर, तर त्यांना खूप लहान वयामध्ये काही पण काम करावं लागतं, जे त्यांचं शिकण्याचं वय आहे, खेळण्या बागडण्याची सवय आहे. तर बरीचशी अशी मुलं आपल्याला रस्त्यावर भटकताना, काही पण मागताना आपल्याला दिसून येतात. तर अशा मुलांना सुद्धा तुम्ही ही खेळणी वितरित करू शकता, भेटवस्तू देऊ शकता. या दिवशी तुम्ही गोरगरीब लोकांना अन्नदान सुद्धा करू शकता. अन्नदान असेल, पाण्याचं दान असेल, तर हे सगळ्यात मोठं दान मानलं जातं. आणि जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही जर असं काही दान केलं तर तुमच्या पदरी नक्कीच पुण्य पडणार आहे. घरी आपण काय काय करू शकतो, तर घरी सगळ्यात उठल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम सूर्यदेवांना द्यायचं आहे, तुळशीची पूजा करायची आहे. या दिवशी तुम्ही तुळशीला पाणी घातलं तर काही हरकत नाही, पण तुम्ही या दिवशी तुळशीची पानं तोडायची नाही आहेत. त्याचबरोबर तुळशीची पानं समजा जर तुम्हाला आत्ता तोडायची असेल, कारण आदल्या दिवशी रविवार आणि सोमवारी जन्माष्टमी, तर मग काय होतं, आपल्या समजा लक्षात राहिलं नाही, तुळशीची पानं आपण शनिवारी तोडून ठेवायला पाहिजे होती, तर मग काय करायचं, तुळशी मातेची माफी मागून तुम्ही ती पानं तोडू शकता की पूजेसाठी म्हणून आम्हाला ही तुळशीची पानं लागत आहेत, किंवा मग तुमच्याकडे पूजेच्या तुळशी व्यतिरिक्त अजून तुळशीची झाडं असतील तर त्यांची पानं तुम्ही तोडा, पूजेच्या तुळशीची पानं तोडू नका. आणि एकदम एकच तुळस तुमच्या कुंडीमध्ये असेल तर मग तुम्ही काय करायचं, तुमच्या घरातील लहान मुलाबाळांकडून किंवा पुरुषांकडून सुद्धा तुळशीची पानं तोडून घेऊ शकता.
पण पानं कुणीही तोडली, म्हणजे महिलांनी तोडली, लहान मुलांनी तोडली किंवा पुरुषांनी तोडली, तरी पण काळजी ही घ्यायची की आपली नखं तुळशीची पानं तोडताना त्या रोपाला लागू देऊ नका. अगदी सावकाशपणे तुळशीची मातेची माफी मागून मगच तुम्हाला ती पानं तोडायची आहेत. आणि बघा, श्रीकृष्णांना आपण एक तुळशीचं पान वाहिलं काय आणि हजारो तुळशीची पानं वाहिलीत काय, अर्थ तोच होतो. त्यामुळे मग जन्माष्टमी आहे, भरपूर सारी पानच पानं तुळशीची तोडून घ्या असं काही करू नका. नैवेद्याला लागतील तेवढी आणि देवाला पाहिजे तेवढं. एक दोन पानं तुम्ही तोडून ठेवू शकता. बाकी जास्तीची पानं तोडून तुळशीच्या रोपाला तुम्ही हानी पोहोचवू नका. बऱ्याच घरी तुळशीच्या कुंडीभोवती एखादा लाल रंगाचा कपडा वस्त्र म्हणून गुंडाळला जातो किंवा मग तुळशीच्या ज्या फांद्या असतात त्यांच्या भोवतीसुद्धा लाल पिवळ्या रंगांचा कलावा म्हणजे धागासुद्धा बांधला जातो. तर या दोन्ही गोष्टींचा अर्थ एक, आपण तुळशी मातेला वस्त्र अर्पण केलेले आहे असा होतो. आता तर तुळशी विवाह होऊन बरेचसे दिवस झालेले आहेत. कार्तिक महिन्यामध्ये पौर्णिमेला किंवा मग कार्तिक एकादशीपासून कार्तिकी पौर्णिमेपर्यंत आपण तुळशीचं लग्न करत असतो. तर तेव्हा समजा तुम्ही तुळशी मातेला हे वस्त्र गुंडाळलेलं असेल तर आता वेळ आहे तुम्ही ते वस्त्र बदलण्याची. तर तुम्ही त्या दिवशी तुळशी मातेची पूजा करायला अजिबात विसरू नका. दुसरं कापड घ्या, लाल किंवा पिवळा रंगाचं, आणि ते तुळशी मातेला लावू शकता. तुळशी माता भगवान श्रीकृष्णांसोबत कायमस्वरूपी आहे आणि आपली जी तुळशी माता आहे ती माता लक्ष्मीच आहे असं समजून आपण तिची एक सौभाग्यकारक वनस्पती म्हणून पूजा करत असतो. महिलांसाठी तुळशीचे महत्त्व काय आहे हे महिलांनी नक्की समजून घेतलेलं असेल की तुम्ही दररोज तुळशीची पूजा करता म्हणजे तुळशी मातेकडे काय मागता. पूर्वीच्या महिला आपलं जे काही सुखदुःख असेल, कोणी समजा आपल्याला मैत्रीण नाही आहे, आजकाल तरी आपण भरपूर ठिकाणी फिरतो, आपल्या मैत्रिणींकडे जाऊन येतो, पण पूर्वीच्या काळच्या ज्या महिला होत्या त्या तुळशी मातेला आपलं काही सुखदुःख जे काही असेल ते सगळं सांगायच्या. आणि समजा कुठे बाहेर गेल्या, म्हणजे बाहेर अर्थाने की माहेरी वगैरे गेल्या, 2-4 दिवसांसाठी कुठे गावी गेल्या, तरी पण आपल्या घराचं रक्षण कर, आपल्या घरातील मंडळींची काळजी घे, हे सुद्धा बऱ्याचशा महिला तुळशीजवळ सांगून जायच्या. काही वाईट स्वप्न पडलं, काही अनपेक्षित घटना तिच्या आयुष्यामध्ये घडत असतील तर याची सगळी कहाणी त्या महिला तुळशीजवळ सांगायच्या. त्यामुळे तुळशी मातेची पूजा या दिवशी करणं आलंच, ते अजिबात विसरू नका.
तुळशीजवळ तुपाचा दिवा लावा आणि शक्य झाल्यास तुळशी मातेला 1 किंवा 3 प्रदक्षिणा तुम्ही अवश्य मारायच्या आहेत. ज्यांच्याकडे तुळशीला प्रदक्षिणा मारायला जागा नसेल त्यांनी तुळशीची पूजा करून तुळशीसमोर उभं राहून जसं आपण घालीन लोटांगण वंदिन चरण यासाठी स्वतःभोवती असं गोल फिरत असतो बघा, त्याच पद्धतीने स्वतःभोवती तुम्ही 1 किंवा 3 राऊंड म्हणजे 3 गोलाकार चक्कर मारू शकता आणि त्या पद्धतीने तुम्ही तुळशीची प्रदक्षिणा पूर्ण करू शकता. आपल्या घराच्या समोर किंवा मग देव्हाऱ्यासमोर या दिवशी गोपद्म म्हणजे गाईची 33 पावलं काढायला विसरू नका. तसं बऱ्याच महिलांची सध्या व्रतवैकल्य चालू असतील, चातुर्मासातली त्यामध्ये गोपद्म व्रत सुद्धा तुम्ही करत असाल, पण मग ज्यांनी केलेलं नसेल तर त्यांनी जन्माष्टमीच्या निमित्ताने का होईना गोपद्म अवश्य काढा. कारण गोपद्म व्रत जे आहे ते स्वतः श्रीकृष्णांनी आपल्या बहिणीला म्हणजे सुभद्रेला करायला लावलं होतं आणि त्याची माहितीसुद्धा महतीसुद्धा समजावून सांगितली. तर आपल्या रांगोळीमध्ये या दिवशी गाईची 33 पावलं नक्की काढा आणि त्यांचीसुद्धा हळदी कुंकू वाहून पूजा करा. श्रीकृष्णांची पूजा असेल किंवा भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा असेल, गणपतीची पूजा असेल तर यामध्ये स्वस्तिकला खूप जास्त महत्त्व आहे. स्वस्तिक म्हणजे चैतन्याचं मांगल्याचं प्रतीक आणि स्वस्तिकमधला प्रत्येक मधला भाग म्हणजे स्वस्तिकच्या रेषा असतील, बिंदू असतील, साईडच्या ज्या 2 रेषा असतील तर प्रत्येक गोष्टीला काहीतरी अर्थ आहे. त्यामुळे स्वस्तिक काढताना ते बरोबर काढा आणि स्वस्तिक आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर काढायचे आहे. पूजा करताना सुद्धा तुम्ही जे काही पूजेचं ताट तयार करता तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हळदी कुंकू आणि अष्टगंधाचा गंध लावता येईल, स्वस्तिक काढू शकता. बाळकृष्णांना हळदी कुंकू यांपैकी काही न लावता तुम्ही फक्त चंदनाचा गंध लावला तरी चालेल. काळ्या बुक्क्यांचा गंधसुद्धा आपण श्रीकृष्णांना लावू शकतो. यामुळे काय होतं, काळा रंग की ज्यामुळे नजर लागत नाही. आपण सुद्धा आपल्या घरात लहान मुलं असतील की सर्वांनाच प्रिय असतात, हवी हवीशी वाटतात आणि कुणाचीही दृष्ट त्यांना लागू नये म्हणून काळा गंध किंवा काजळाचा टिपका, ज्याला ती लावणं असं म्हणतात, तर ती आपण लावत असतो. तेव्हा मग आपण बाळकृष्णांना सुद्धा गंध म्हणून काळ्या बुक्क्याचा गंध नक्कीच लावू शकतो. त्याचबरोबर नैवेद्यामध्ये शक्यतो पारंपरिक पदार्थ बनवण्याचा प्रयत्न करा. यामुळे काय होईल, आपल्या घरामध्ये जी काही आपली मागची पिढी आहे, लहान मुलं बाळं आहेत, त्यांनासुद्धा त्या पदार्थांची ओळख होईल आणि त्यानिमित्ताने आपण बाळकृष्णांच्या ज्या काही कथा आहेत गोकुळामधल्या त्यासुद्धा सांगू. जसं की तुम्ही जर दही पोहे बनवले तर त्यानिमित्ताने तुम्ही तुमच्या घरातील लहान मुलाबाळांना श्रीकृष्ण आणि त्याचे मित्र सुदामा यांची कथा सांगू शकता.
जसं की श्रीकृष्ण आणि सुदामा हे सांदीपनी ऋषींच्या आश्रमामध्ये शिकण्यासाठी होते आणि तिथे त्यांची घट्ट मैत्री झाली. आणि श्रीकृष्ण जेव्हा राजे झाले तेव्हा हा सुदामा होता, तर तो त्यांना भेटायला गेला आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नीने एक पोह्यांची पुरचुंडीसुद्धा बांधून दिली होती. आणि ते विचार करत होते, श्रीकृष्ण आता राजा झालेला आहे, आपल्याला ओळखेल की नाही. तरी पण श्रीकृष्ण इतके महान होते, त्यांनी गरीब श्रीमंत किंवा उच्च नीच असा कधीच भेद केलेला नाही. म्हणूनच तर ते गोकुळातल्या गोरगरीब लोकांच्या सोबत त्यांच्या मुलाबाळांसुद्धा आनंदाने खेळले. त्याचबरोबर त्यांची जी मैत्री होती सुदामाबरोबर ती सुद्धा ते कधीच विसरले नाही. त्यामुळे मग जरी सुदामा त्यांना भेटायला गेले तरी पण त्यांनी कडकडून मिठी मारली आणि वहिनींनी मला काय दिलेले आहे ते मला दाखव. आणि ते बघितल्यावर त्यांनी जे काही पोहे बांधून आणले होते एका छोट्याशा गाठोड्यामध्ये, तर ते सुद्धा श्रीकृष्णांनी आनंदाने खाल्ले. तर अशी ही एक छोटीशी कथा आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल. तुमच्या घरातील लहान मुलाबाळांना तुम्ही ती कथा नक्की सांगा. त्याचबरोबर जन्माष्टमी आणि श्रावणी सोमवारचा उपवास तुम्हाला दिवसभर करायचा आहे. रात्री जन्माष्टमीची पूजा होईल तर नैवेद्य सध्या मधला एखादा असा पदार्थ तुम्ही खाऊ शकता ज्यामुळे तुमचा उपवास सुटेल, तुमचं जन्माष्टमीच्या व्रताचं आणि श्रावणी सोमवाराच्या व्रताचं पारायण होईल. जर तुम्ही रात्री उपवास सोडायचा नसेल तर मग तुम्ही दुसऱ्या दिवशी, म्हणजे जसं आपण एकादशीचा उपवास करतो, द्वादशीला तो सोडतो, त्या पद्धतीने दुसऱ्या दिवशीसुद्धा तुम्ही हा उपवास सोडू शकता. तुम्हा सर्वांना माहितीच आहे, श्रीकृष्णांच्या पूजेमध्ये त्यांच्या नैवेद्यामध्ये तुळशीपत्र असणं किती आवश्यक आहे. नैवेद्याचा चला की आपण जेव्हा नैवेद्य प्रसाद म्हणून खातो तर तुळशीपत्रसुद्धा त्यामध्ये आपण खाऊ शकतो. पण श्रीकृष्णांच्या समोर आपण जी तुळशीची पानं वाहिलेली असतात तर त्या पानांचं काय करायचं हा प्रश्न तुम्हाला नक्की पडणार. कारण जरी पानं सुकली तरी आपण ती त्यांच्या जवळ राहून देऊ शकतो. कितीही सुकलेली पानं असली तरी आपण ती बाळकृष्णांना नक्की वाहू शकतो असा नियम. पण मग जास्तीची तुळशीची पानं आपण वाहतो आणि आपल्या घरीसुद्धा तुळस असते, तर मग कधीकधी आपल्या मनामध्ये असा विचार येतो की सुकलेली पानं ठेवायचीच कशाला, आपण ताजी पानं आणलेली देवाला वाहूयात. तर मग ही जी सुकलेली तुळशीची पानं असतात ती तुम्ही तुमच्या पिठाच्या डब्यामध्ये टाका. बाजरीचं पीठ असेल, गव्हाचं पीठ असेल, डाळीचं पीठ असेल, कोणत्याही डब्यामध्ये तुम्ही ही तुळशीची पानं मिक्स करून देऊन टाका आणि त्यामध्ये ती पानं आपोआप वाळून जातील आणि त्यांचा चुरासुद्धा त्यामध्ये होऊन जाईल.
कधी कधी तुमचे अन्नपदार्थ बनवताना ते तुळशीचे पान पदार्थांमध्ये आलं तरी पण काही बिघडणार नाही, म्हणजे त्यामध्ये तर औषधी गुणधर्म असणारच आहे. तसं पण आपण दुसऱ्या दिवशी जी काही दहीहंडी साजरी करतो तर तेव्हासुद्धा दहीहंडीचं जे काही खापर असतं म्हणजे मडक्याचा जो काही फुटलेला तुकडा असतो तो सुद्धा आपण आपल्या घरी आणावा आणि आपल्या घरामध्ये पिठाच्या डब्यामध्ये टाकावा किंवा कोणी कोणी तिजोरीमध्ये ठेवतं. म्हणजे आता प्रत्येक गावात प्रत्येक भागामध्ये या बाबतीत वेगवेगळी आख्यायिका आहे, त्यानुसार तुम्ही करू शकता. आणि जे कोणी या दिवशी बाहेर आहेत, म्हणजे आता सध्या कसं श्रावण महिना चालू आहे, बरेच जण देवदर्शनासाठी दूर जातात, मग घरी काही पूजा वगैरे करणं शक्य होत नाही किंवा काही जणांना वेगळीच काही अडचण असते, डिलिव्हरी वगैरे झाली आहे किंवा काही आजारपण आहे, उपवास करता येत नाही किंवा काही जणांना सूतक वगैरे असेल तरी पण पूजा वगैरे करणं या दिवशी जमणार नाही, तर तुम्हाला अशा प्रकारच्या अडचणी येतील. तर मग तुम्हाला समजा एक खंत राहील तुमच्या मनामध्ये की आपल्याला या दिवशी तर काहीच करता आलं नाही, तर तुम्ही फक्त गीतेची 18 नावं मनापासून म्हणालात तरी पण तुम्हाला जे काही आहे ते सर्व मिळेल. जन्माष्टमीच्या दिवशी या सगळ्या गोष्टींचं पुण्य मिळून जातं तुम्हाला. गीतेची 18 नावं सांगते, ती तुम्ही या दिवशी म्हणू शकता. श्रीमद भगवद्गीता म्हणजे साक्षात भगवान श्रीकृष्णांनी गायलेलं गीत आहे, म्हणूनच त्यांच्या नावावरून या गीतेला श्रीमद भगवद्गीता असं नाव दिलेलं आहे. भागवत किंवा भगवंत या नावांनी आपण या गीतेला ओळखत असतो. तर पहिलं नाव आहे गीता, दुसरं नाव आहे गंगा, तिसरं गायत्री, चौथं सीता, त्यानंतर पाचवं आहे सत्य, सरस्वती सातवं आहे, ब्रह्मविद्या आठवं आहे, ब्रह्मवाहिनी त्यानंतर नववं आहे, त्रिसंध्या दहावं आहे, मुक्तगिहिनी 11वं आहे, अर्धरामाचा 12वं आहे, चिदानंदी 13वं आहे, भवांगी 14वं आहे, भयनशनी 15वं आहे, चिरा 16वं आहे, परा 17वं आहे, अनंत आणि 18वं आहे. तत्वज्ञान मंजिरी अशा पद्धतीची 18 नावं तुम्ही एकोमाग एक घ्या. श्रीकृष्ण जन्माष्टमी याच्या निमित्ताने म्हणू शकता. नामस्मरण करण्याला कोणत्याही प्रकारचं सूतक, विटाळ, सोयर यांपैकी काहीच प्रकार नसतो, पण त्यामुळे तुम्ही ही गीतेची 18 नावं तुमच्या बाबतीत कोणताही सुखदुःखाचा प्रसंग असेल तरी पण नक्की म्हणू शकता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स करून सांगा आणि याच पद्धतीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी Sc marathi channel या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.